नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर तुम्ही बघताय ना, आज बनवले आपण मस्त असे चवदार दहीवडे बनवलेले आहेत. चवीला भन्नाट झालेले आहेत. अगदी 10-15 मिनिटात हे वडे तयार होतात. तर कसे बनवले ते बघूया. तर इथे मी प्रीमिक्स घेतलेला आहे. आता हे प्रीमिक्स मी 2 दिवसा अगोदर एक व्हिडिओ पोस्ट केलेला, त्यामध्ये मी पूर्ण डिटेल रेसिपी सांगितलेली आहे, तर एकदा नक्की बघा. तर याच प्रीमिक्सपासून आपण मेदूवडे किंवा मग दहीवडेसुद्धा बनवू शकतो. अगोदर मी मेदूवडेची रेसिपी अपलोड केलेली आहे. आज आपण दहीवडे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 कप प्रीमिक्स घेतलेला आहे. आता ह्या प्रीमिक्समध्ये आपल्याला मीठ किंवा मग हिंग वगैरे घालायची अजिबात गरज नाही. ज्यावेळेस आपण प्रीमिक्स बनवलेलं त्याच वेळेस आपण यामध्ये मीठ आणि हिंग घातलेला आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ भिजेल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला फक्त पीठ भिजेल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे पीठ छान भिजलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून एक 10 मिनिट आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे, कारण आपण डाळ वाटलेली आहे आणि ते छान भिजावी म्हणून आपल्याला हे 10 मिनिट भिजत घालायचं आहे. एक 10 मिनिट झालेलं आहे. पीठही आपलं छान भिजलेलं आहे, मस्त असं फुललेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि छान हे पीठ 3 ते 4 मिनिट फेटून घेतलं. म्हणजे असं फेटून घेतल्याने पीठ हे हलकं फुलकं होतं आणि वडेसुद्धा आपले छान होतात. ते इथे मी थोडासा गोळा घेऊन बघितला, पाण्यात टाकला तर असा वरती तलंगतो, म्हणजे परफेक्ट इथे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे मध्यम गरम असावं, कडकडीत नसावं. तर आता हे वडे कसे सोडायचे, तर इथे मी पाण्याचा हात घेतला, थोडासा गोळा घ्यायचा आणि असे आपल्याला हे छोटे छोटे गोळे तेलामध्ये सोडायचे आहे. प्रत्येक वडा सोडत असताना हाताला पाण्याचा हात लावायचा, म्हणजे आपले सहज वडे तेलात सोडले जातात, कारण पीठ हे चिकट असतं, त्यामुळे पाण्याचा हात घेऊनच आपल्याला हे वडे असे तेलामध्ये सोडायचे आहे. वडे तळत असताना गॅस हा मंद असावा, कमी गॅसवरतीच आपल्याला हे संपूर्ण वडे तळून घ्यायचे आहे. म्हणजे असे कमी गॅसवर तळल्याने वडे हे आतून सुद्धा छान तळले जातात. तर इथे मस्त असा हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि अशाच कलरमध्ये हे संपूर्ण वडे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे मी संपूर्ण वडे इथे तळून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आपले वडे किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून सुद्धा जाळीदार मऊसूद झालेले आहेत. तर आवाज आहे का, किती क्रिस्पी आहे आणि आतून सुद्धा मऊसूद आणि खूप छान असे जाळीदार झालेले आहेत. असं प्रीमिक्स मी एक महिनाभरासाठी घरात बनवून ठेवते, म्हणजे जेव्हाही मुलींची इच्छा झाली किंवा टिफिनला वगैरे काही सुचत नसेल तर झटपट असे मेंदूवडे किंवा मग असे वडे आपण त्यांना बनवून देऊ शकतो.
तर असं प्रीमिक्स तुम्ही सुद्धा बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पण तुमची इच्छा दहीवडे मेदूवडे खायची झाली तर तुम्ही सहज बनवू शकतात. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी हवी असेल तर लिंक मी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन क्लिक करून बघू शकता. तर इथे उतळलेले संपूर्ण वडे हे आपल्याला 1 मिनिट असे पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे, फक्त एकच मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. असे पाण्यात भिजल्याने छान ते मऊसूत होतात. तर एका मिनिटानंतर असे मस्त संपूर्ण वडे आपल्याला त्याचे पाणी निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला यावर दही घालायचं आहे. तर दही घालण्या अगोदर त्यावर मी 2 चम्मच साखर मिसळून घ्यायची दह्यामध्ये आणि ते दही आपल्याला यावर घालायचं आहे. तर भरपूर असं आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. त्यानंतर मी यावर हिरवी चटणी घालते, जी पुदिनाची हिरवी चटणी असते ती यावर घालते. त्यानंतर आपल्याला यावर चिंचेची जी चटणी असते, गूळ आणि चिंचेची, ती सुद्धा मी यावर घालून घेते आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडासा चाट मसाला घालायचा आहे. तर मी यावर चाट मसाला घालते आहे आणि त्यानंतर थोडंसं यावर आपल्याला मिरची पावडर घालायचं आहे. तर मस्त असे आंबट तिखट गोड असे आपले दहीवडे इथे तयार झालेले आहे. हे दहीवडे आपल्याला एक 10 मिनिट असेच दह्यामध्ये भिजत घालायचे, त्यानंतर खायचे. तर चवीला भन्नाट आहे, अप्रतिम आहे, झटपट होणारे आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि वर्षाच किचन मराठीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.